शुभंकरोती कल्याणम आरोग्यम् धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. आज आहे दीपपूजन. आज आषाढी अमावस्या आहे. आषाढी अमावस्याला दीपपूजनाची ही प्रथा फार पूर्वीपासून चालू आलेली आहे. तसेच ह्या दीपपूजनाची एक कथासुद्धा आहे. ह्या कथेसोबतच ह्या दीपपूजनासाठी लागणारे जे कणकेचे दिवे असतात हे कशा पद्धतीने बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही दीपपूजनाची कथा ऐकायची असेल आणि हे कणकेचे दिवे दीपपूजनासाठी कशा पद्धतीने आषाढी अमावस्येला बनवले जातात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 24 जुलै 2025. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या आषाढी अमावस्या स्पेशल कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आषाढी अमावस्येच्या दिवशी दीपपूजनासाठी बनवले जाणारे, पूजन झाल्यानंतर खाता येणारे हे दीपपूजनाचे कणकेचे दिवे आणि याची कथा. आषाढी दीप अमावस्येच्या दिवशी कणकेचे दिवे बनवण्यासाठी प्रथमतः एका बाउलमध्ये 25 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. इथे माझ्याकडे पावडर आहे, मी 25 ग्रॅम पावडर घेते. आता ह्यामध्ये गूळ वितळेल इतपतच पाणी घालायचं आहे आणि हा गूळ थोडा वेळ फक्त एक अर्धा सेकंदच संपूर्णपणे असा पाण्यात विरघळेपर्यंतच गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे. गॅस बंद करायचा, ते पाणी थोडंसं थंड होऊन द्यायचं. तोपर्यंत दुसऱ्या एका बाउलमध्ये 100 ग्रॅम गव्हाचं पीठ आणि 4 टेबलस्पून बारीक रवा घ्यायचा आहे. तर पहा इथे ना गुळाचं पाणी छान असं गरम होऊन थंड झालेलं होतं. आता हे गुळाचं पाणी एका तांब्यामध्ये मी गाळून घेतले. म्हणजे गाळून का घ्यायचा तर जी कचकच असेल ना ती कचकच निघून जाईल पहा, म्हणून हे गाळून घ्यायचं आहे गुळाचं पाणी. आता थोडं थोडं करत असं हे गुळाचं पाणी ह्या पिठामध्ये घालायचं आहे आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पण जेव्हा प्रथमतः पीठ घेतो ना आपण त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून असं थोडंसं साजूक तूप घालायला विसरू नका बरं का. इथे थोडासा माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झाला तो. तर पहा आपण अशा पद्धतीने छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता एकीकडे ना पाणी एका कढईमध्ये ठेवायचं आहे गरम करण्यासाठी झाकण ठेवून. आता आपण ते पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण इथे कणकेचे दिवे करून घेऊयात. कणकेचे दिवे वेगवेगळ्या प्रकाराने बनवले जातात पहा.
आपण इथे थोडेसे वेगळ्या प्रकाराने बनवणार आहोत, म्हणजे आपण एकदम ऑथेंटिक आणि पारंपरिक प्रकारे हे दिवे बनवणार आहोत. तर 11 दिवे केले जातात दीप अमावस्येला आषाढी, तर 11 दिवे आपण इथे बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने काय करायचं, छोटासा उंडा घ्यायचा आणि तो पहा त्या उंड्याच्या मधोमध असं हे अंगठा घालायचा आणि अशा पद्धतीने हा कणकेचा दिवा तयार करायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला 11 असे हे कणकेचे दिवे करायचे आहेत. इथे मी थोडासा असा सूर्यफुलासारखा दिवा करत आहे. पहा, सूर्यफुलासारखा दिवा करणं हे ऑप्शनल आहे पूर्णपणे. जर तुम्हाला जमत असेल तर करा, नाही जमले तर नाही केलं तरी चालेल, पण जस्ट मी तुम्हाला करून दाखवते. इथं मला ज्या पद्धतीने जमतोय ना त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवते. पण बाकीचे जे सर्व दिवे आहेत ते आपण संपूर्णपणे पारंपरिक आणि ऑथेंटिक पद्धतीने बनवत आहोत. जसे पूर्वी लोकं बनवायची, म्हणजे आपल्या पंजा, खापर पंजा वगैरे बनवायचे ना, अगदी त्या पद्धतीने हे आपण कणकेचे दिवे बनवत आहोत. तर पहा, हा आपण एक दिवा छान असा बनवला आहे. आता काय करायचं, ही माझी घरातलीच सीझर आहे, ह्या सीझरनीच असे छोट्याशा अशा कट करायचं आहे चौकडनं आणि असं टोकाला जे आहे ना ते टोकाला असं फक्त निमुळता आकार द्यायचा, म्हणजे छान असा सूर्यफुलाचा आकार येतो पाहायला. ही आहे ना सीझर आपली जी भाजी वगैरे कापायची असते ना, ती भाजी वगैरे कापायची ही सीझर आहे. तर पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हे सूर्यफुलासारखा हा दिवा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जमला तर बनवा, नाही जमला नाही बनवला तरी चालेल. बाकी सिंपल असे हे दिवे बनवले जातात. मला काही एवढी कलाकारी जमत नाही, मला जेवढी जमती तेवढी मी तुमच्यासोबत शेअर करते. पहा, अशा पद्धतीने हा सूर्यफुलाचा आकार द्यायचा आहे या दिव्याला. तर पहा, आपण हा दिवा हा तयार केलेला आहे. आता हा दिवा आपण साईडला प्लेटमध्ये ठेवून देऊयात. पहा, तो दिवा झाला आपला सूर्यफुलाचा करून. आता आपण दुसरा दिवा करायला घेऊयात. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आपले यूट्यूब चॅनल @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, इथे आपण 11 दिवे आपले झालेले आहेत. पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. आता काय करायचं, त्या उकळत्या पाण्यामध्ये एक छोटंसं स्टँड ठेवायचं, त्यामध्ये चाळण ठेवायची, चाळणीला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती हे दिवे ठेवायचे आहेत. आणि जवळजवळ 25 मिनटं हे दिवे स्टीम होऊन द्यायचे आहेत लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती. वरतून झाकण ठेवायचा, पण ओपन असे दिवे स्टीम होणार नाहीत, झाकण ठेवूनच हे दिवे स्टीम करून घ्यायचे आहेत.
तर पहा, 25 मिनटं झालेली आहेत. 25 मिनटानंतर आपण ह्या स्टीमरवरचं झाकण काढले आहे दिव्यांच्या. आता गॅस बंद केलेला आहे. आता हे जे दिवे आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. काही ठिकाणी हे दिवे 5 करतात, काही ठिकाणी 7 करतात, काही ठिकाणी 11 करतात. पण पूर्वीपासून हे 11 दिवे करण्याची जी प्रथा आहे, 5 दिवे 7 दिवे हे नंतर प्रथा आलेली आहे, पण 11 दिवे करण्याची ही खूप जुनी अशी आपली परंपरा आहे. तर पहा वाईटी फॅमिली, दीपपूजनासाठी अशा पद्धतीने आपले हे दीप अमावस्येचे कणकेचे दिवे तयार झालेले आहेत. खाता येणारे हे आपले कणकेचे दिवे आपण दरवर्षी दीपपूजनाच्या दिवशी म्हणजे दीप अमावस्याला, आषाढी दीप अमावस्याला आपण बनवत असतो. तुमच्याकडे अशा पद्धतीने बनवले जातात का हे दीपपूजनासाठी?
YT family, आता ह्या दीपपूजनाची जी कथा आहे ही मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पूर्वी एका नगरामध्ये एक राजा राहत होता आणि राजाची सून रोजच्या रोज देवपूजा करून नित्य नियमाने रोजच्या रोज दिवे स्वच्छ करून देवांना दिवा लावला जायची आणि ह्या दिव्यांना गोड कणकेचे असे नैवेद्य अर्पण केले जायचे. म्हणजे गोड कणकेचे दिवे बनवून ह्या दिव्यांचा नैवेद्य दिव्यांना अर्पण केला जायचा. आणि हे दिवे ग्रहण केल्याशिवाय, म्हणजे हे दिवे प्रत्येकाने ग्रहण केल्याशिवाय घरामध्ये दुसरं कोणतंच अन्न शिजत नव्हतं. एके दिवशी रोजच्या रोज नियमितपणे ठरल्याप्रमाणे राणीने देवपूजा केली, स्वच्छ असा दिवा घासून पुसून देवांना दिवा लावला आणि ह्या दिव्याला छान असे कणकेचे दिवे म्हणजे गोड कणकेचे जे दिवे होते त्याचा नैवेद्य अर्पण केला. हा नैवेद्य अर्पण केल्याच्या नंतर राणीला जाम भूक लागली. त्याच्यानंतर राणीने भुकेपोटी हे सर्व जे दिवे आहेत, प्रसाद आहे, हा सर्व स्वतःच ग्रहण केला. नंतर या प्रसादाची विचारणा राजाने केली असता राणीने हा आळ उंदरावरती टाकला. राणी म्हणाली, सर्व दिवे उंदराने पळवले. उंदराला ही गोष्ट समजताच उंदराला खूप राग आला. उंदराने राणीला अद्दल घडवायची ठरवली. उंदराने काय केले की रात्रीतून काय केलं, जी चोळी होती ती कुरतडली आणि एका पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. याने काय झालं की राणीची जी बदनामी होती ती झाली. राणीवरती खूप सारे आरोप करण्यात आले आणि राणीला राजवाड्याबाहेर काढलं. एके दिवशी राजा शिकारीवरून रात्री येत असता गावाबाहेर एका झाडाखाली थांबला. त्या झाडावरती सगळे असे दिवे बसलेले होते. ह्या दिव्यांमध्ये राजाच्या राजवाड्यामधला सुद्धा एक दिवा होता. ह्या दिव्यांनी या राजाच्या दिव्याला विचारलं, कशी पूजा झाली आज तुझी, आज कोणता गोड नैवेद्य तू ग्रहण केलास, हे दिव्याला विचारलं. तर त्या दिव्याने सांगितलं की कसलं काय, कोणतीच पूजा होत नाही. जसं राजाने राणीला घराबाहेर काढलेलं आहे तसं त्या राजवाड्यात कोणतीच पूजासुद्धा होत नाही आणि गोड दिव्यांचा म्हणजे गोड कणकेच्या दिव्यांचा सुद्धा नैवेद्य मला अर्पण केला जात नाही. संपूर्ण असं संभाषण हे सर्व ऐकलं म्हणजे त्या दिव्याने म्हणजे त्या राजाच्या दिव्याने जे काही घडलं ते सर्व त्या दिव्यांना सांगितलं. म्हणजे संपूर्ण घटना ह्या दिव्याने त्या दिव्यांना सांगितली आणि हे संपूर्ण दिव्यांचं संभाषण ह्या राजाने ऐकलं आणि त्यावरून ह्या राजाला असं समजलं की आपली जी सून आहे, जी राणी आहे, हिची काहीही दोष नाही, हिचा, ही निर्दोष आहे. असं जसं समजलं तसंच त्या राजाने काय केलं, त्या सुनेची, त्या राणीची माफी मागितली आणि तिला घरी आणलं. तिला घरी आणलं तो दिवस होता तो म्हणजे आषाढी अमावस्येचा. त्या दिवशी राणीने काय केलं माहिती आहे का, राणीने देवपूजा वगैरे सर्व केली. दिवासुद्धा जशी पूर्वी जसं दिवा स्वच्छ धुवून घासून वगैरे मस्त असा करून दिवा लावायची ती देवाला आणि त्यांना जो गोड कणकेचा प्रसाद अर्पण करायची, अगदी त्याचप्रमाणे तिने देवपूजा वगैरे केली, स्वच्छ दिवा घासून पुसून देवांना लावला आणि ह्या दिव्याला ह्या गोड कणकेचे असे नैवेद्य अर्पण केले. का पहा, त्या दिवसापासून ह्या अमावस्येला दीप अमावस्या अशी म्हटली जाते. ही आता हे सर्व कसं झालं माहिती आहे का, ही निर्दोष कशी ठरली का, तर ती रोजच्या रोज नित्यनियमाने देवपूजा करत होती, देवाला दिवा लावत होती, तो दिवा लावत होती, तो स्वच्छ घासून पुसून असा तो दिवा लावत होती आणि त्या दिव्याला रोज असा हा कणकेचा गोडाचा नैवेद्य अर्पण करत होती. हे सर्व ती निर्मळ भावाने करत होती. त्यामुळे हिच्यावरती म्हणजे राणीवरती जे काही आळ लागले होते ते सर्व निघून गेले. ही आहे दीप अमावस्येची कथा. फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची दीप अमावस्येची कथा? आवडली का तुम्हा सर्वांना? तुमच्याकडे पण अशी कोणती दीप अमावस्येची कथा आहे का? असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. फॅमिली, आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण कुकिंग अँड ब्लॉगिंगच्या व्हिडिओसाठी आपले YouTube channel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि नाविन्यपूर्ण कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवायचं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.